कार्यक्रमाच्या निमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आणि आमच्या लाडक्या जिल्हा परिषद माजी सदस्य आशाताई बुचके आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्यासाठी आज आपण इथे सर्व एकत्र आलो आहे ते माझे सर्व दिव्यांग बंधू भगिनी. आज मला हे सांगायला खूप आनंद होतोय की जवळजवळ मागच्या काही वर्षापासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दिव्यांगांच्या खूप साऱ्या अडचणी, खूप साऱ्या प्रमाणपत्राच्या बाबतीत असतील, शारीरिक असतील, वैद्यकीय क्षेत्राच्या बाबतीत असतील, त्या अडचणी आपल्यासमोर येत होत्या. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रातली पुणे जिल्हा परिषद ही अशी एकमेव जिल्हा परिषद होती. इथे सर्व जिल्हा परिषदचे सदस्य यांचा आग्रह होता की तळागाळात असलेल्या प्रत्येक घरापर्यंत जाऊन खरंच पुणे जिल्ह्यामध्ये किती दिव्यांग आहेत याची माहिती आपल्याला मिळायला हवी, कारण आतापर्यंत आपल्याला फक्त जे स्वतःहून गेले, ज्यांनी प्रमाणपत्र काढले त्यांचीच माहिती होती. तर त्याचा सगळ्यात मोठा एक कॅम्पेन पुणे जिल्हा परिषदने पहिल्यांदा घेतला. अशा कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वे केला आणि जवळजवळ ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नव्हती अशी सव्वीस हजार दिव्यांग बंधू भगिनींना शोधण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. आणि ही ही जिल्हा परिषदेच्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी बऱ्याच ठिकाणी कॅम्प झाले, बऱ्याच ठिकाणी आपल्या नोंदी झाल्या, परंतु मी आशाताईंचं विशेष अभिनंदन याच्यासाठी करेल की नावं सगळ्यांना माहीत होती, परंतु सगळ्यांना माहिती आहे की प्रमाणपत्र देण्याचे अधिकार हे उपजिल्हा रुग्णालय किंवा बी जे मेडिकल कॉलेज किंवा औंधला असतात. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या मुळातच दिव्यांग असताना, आर्थिक परिस्थिती असताना एवढ्या वेळेस एवढ्या लांब लांब जायचं, तिथे सगळ्या तपासण्या करायच्या आणि तिथून ते प्रमाणपत्र घेणं हे मोठं जिकरीचं काम होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही संकल्पना मांडल्यानंतर तालुक्याच्या आरोग्य विभागाने पण त्याला पूर्ण सहकार्य करत आपल्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना आज आपण जे प्रमाणपत्र एका छताखाली एका वेळेस देतोय आणि हे डिजिटल प्रमाणपत्र आपण जे देतोय ज्याच्यामध्ये आपल्याला जो U D I D number काढायचा असतो तो याच्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. याच्यापुढे कुठलाही तो एक नंबर जर तुम्ही टाकला तर भारतामध्ये दिव्यांगाच्या ज्या ज्या सेवा सुविधा सवलती आपल्याला दिव्यांग बंधू भगिनींना दिल्या देण्यात आलेल्या आहे. भारत सरकारच्या मार्फतही खूप साऱ्या योजनांमध्ये लाभ आहे. महाराष्ट्र शासनाच्याही बऱ्याच साऱ्या योजनांमध्ये आपल्याला दिव्यांग बंधू भगिनींना त्याचा लाभ मिळतो. तो एका क्लिकवरती आणि एक नंबर तुमच्यासोबत असल्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे मी सर्वांचं विशेष कौतुक करेल की आज एकशे तेहतीस आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना आज आपण एकाच वेळेस हे प्रमाणपत्र देतोय. आणि असेच कार्यक्रम जर इतर तालुक्यात पण झाले तर आपल्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना पुणे जिल्ह्यामध्ये शंभर टक्के प्रमाणपत्र देण्याचा सुद्धा आरोग्य विभागाचा मानस आहे. आणि लोकप्रतिनिधींची जर इतकी सकारात्मक साथ जर आपल्या सगळ्यांना मिळाली तर नक्कीच आपण शंभर टक्के सर्व दिव्यांग बंधू भगिनींना या तालुक्याप्रमाणे या तालुक्याचं मार्गदर्शन घेऊन इतरांना सुद्धा आपण लाभ देऊ शकतो. याच्यासाठी मी सर्व junnar टीमचा आणि ताईंचा विशेष अभिनंदन करेल आणि सर्वांना या योजनेचा लाभ पूर्णपणे घेता यावा याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेकी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. junnar तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.